नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहास या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचं स्वागत आहे. आपल्या पाठीमागं हे जे दिसतंय आपल्याला रामलिंगमधलं एक बंगला आहे. नेहमी गूढ असतं. आता रामलिंगची गर्दी वाढायला लागते श्रावण महिन्यामध्ये आणि बाजूलाच असणारं रामलिंगचं रेल्वे स्टेशन आणि हा जो बंगला याच्याविषयी नेहमी गूढ असतं. तर नेमकं काय आहे अगदी थोडक्यामध्ये आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत थोडा वेळ राहा आणि सबस्क्राईब ज्यांनी केलं नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा द्यायला विसरू नका. तर आपण उभा आहोत हा जो एक बंगला ज्याला आपण म्हणता येईल, याचं नाव काय आहे पाठीमागं खाली दाखवा, तुमच्या खाली दिसतंय आपल्याला, हे दुर्गादेवी हिल स्टेशन त्याला म्हटलेलं आहे, दुर्गादेवी हिल. तर याचा इतिहास ज्यावेळेस आपण पाहतो तर त्यावेळेला ही जे रामलिंगचं रेल्वे स्टेशन आहे तर ही रेल्वे 2.5 फुटाची रुंदीची काही रूळपटरी असणारी रेल्वे 1897 साली इंग्लंडची एक खाजगी कंपनी होती, जो कॅल्थ्रॉप नावाचा इंजिनियर होता त्यानं चालू केलेली कंपनी 1897ला आजचे कुर्डवाडी म्हणजे बार्शी रोड ते बार्शीपर्यंत रेल्वे आली आणि त्याच्यानंतर 1903ला कुसळमपासून ते तळवळ्यापर्यंत रेल्वे केली. तर हा रेल्वे मार्ग बनवत असताना या कंपनीचा म्हणजे बार्शी लाईट रेल्वे ज्याचं काय मुख्य हेडक्वार्टर कुर्डवाडी होतं, याचा जो मुख्य MD आहे, चीफ इंजिनियर, तर त्यांचं नाव होतं ए एल अलेक्झांडर. तर ए एल अलेक्झांडर यांना या परिसरामध्ये ज्यावेळेस रेल्वेची पाहणी करण्याकरता आले, निसर्गरम्य अशा प्रकारचं घनदाट जंगल इथं दिसतंय तुम्हाला. म्हणजे हा रामलिंगचं जे घनदाट जंगल जो परिसर आहे, बाजूला रामलिंग आहे जिथं धार्मिक ठिकाण आहे, तर त्याच्यापासून अगदी जवळ ही जी टेकडी होती, ही टेकडीचा आकार आपण जर पाहिला तर महादेवाच्या पिंडीचा आकार जो असतो तशा प्रकारचा आहे. आणि इंग्रजांना प्रत्येकाला एक हौस असायची त्या कालखंडामध्ये आपण पाहतो की आपलं तर कुठंतरी हिल स्टेशन असावं, एखादं वेगळं बांधकाम असावं. मग त्याच्यामध्ये आपण दार्जिलिंगपासून ते महाराष्ट्रातलं जे काय असेल रामलिंग आहे, सॉरी महाबळेश्वर आहे, पाचगणी आहे, अशा अनेक प्रकारची ठिकाणं त्यांनी शोधून काढली. तर तसंच ए एल कॅल्थ्रॉपला सुद्धा वाटलं की आपण सुद्धा एक वेगळं काहीतरी करावं, म्हणून जो रूळ बाजूला जातोय तर इथं रामलिंग नावाचं खरं तर स्टेशन नव्हतं, मात्र यांना हा डोंगर आवडला आणि डोंगर आवडल्यानंतर कॅल्थ्रॉप साहेबांनी इथं एक बंगला जो असेल किंवा रेस्ट हाऊस बनवायचा प्लॅन त्या ठिकाणी आखला. इथं त्याचा जर आपण पाहतो 1907 तिथं लिहिलेलं आहे, हे 1907 हा रामलिंग हे, तर 1907 जो असेल हे 1907ला हा तयार झाला. याचं आणखी वैशिष्ट्य काय आहे की 1907ला तयार झाल्यानंतर आपण जर पाहिलं असेल, 1907ला बंगला तयार झाल्यानंतर हा सर्व काही व्यवस्थित झालं. ए एल कॅल्थ्रॉप कंपनीचे डायरेक्टरचे भाऊ असून सुद्धा याचे ते पैसे त्यांना मिळाले नाहीत, मात्र तरीसुद्धा स्वतःच्या पैशातून बंगला हा तयार झाला, ज्याला आपण रेल्वेचं रेस्ट हाऊस म्हणतो. तर हे रेल्वेचे रेस्ट हाऊस त्यानंतरच्या कालखंडामध्ये इथं ऑडिटला वापरलं जायचा आणि आजही सुव्यवस्थितपणे ह्या जो काही रेस्ट हाऊस असेल त्याला आपण रेल्वेचं रेस्ट हाऊस म्हणतो. आजही सुव्यवस्थित आहे. आपण याचं व्यवस्थितपणे जर रेल्वेकडं नोंदणी करून इथं आपल्याला मुक्कामी करता येतो आणि आज स्कॉट गाईडचं रेल्वेचं एक ठिकाणी झालेलं आहे. मात्र 1907ची इंग्रजांची इमारत, ज्याला आपण रामलिंग रेस्ट हाऊस म्हणतो, आजही आपल्याला सुव्यवस्थितपणे पाहायला मिळते. तर हे आहे रेल्वेचं त्या कालखंडातलं थंड हवेसाठी इंग्रजांनी बांधलेलं रेस्ट हाऊस, त्याला आपण बंगला अशा प्रकारे म्हणतो. ज्याचे काही साहित्य असेल तर पूर्णपणे इंग्लंडहून त्या कालखंडामध्ये याला लागणारे काच असतील, सर्व काही या ठिकाणी आणलेलं आहे. तर अशा रीतीनं इथं रेल्वेचे जे वरिष्ठ अधिकारी होते ते वरिष्ठ अधिकारी मुक्कामाला राहायचे आणि खास करून यांचं जे वार्षिक ऑडिट असेल हे वार्षिक ऑडिट या ठिकाणी केलं जायचं. तर आपण उभा आहोत रामलिंग या ठिकाणच्या बंगल्यावर, जो 1907ला बनलेला आहे.